विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी व तांत्रिक कौशल्य सादरीकरणासाठी श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात आज 17 नोव्हेंबर रोजी इम्पल 2025 या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. इम्पल्स या स्पर्धेचे हे 13वे वर्ष आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता किशोर पाटील हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष देवरे, उद्योजक विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील व मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी हे अतिथी म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत American Society of Material Chapter अंतर्गत नाविन्यपूर्ण प्रकल्प संकल्पना सादरीकरण 2025 या स्पर्धेचे देखील मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. एक दिवस आयोजित केलेल्या इम्पल्स या स्पर्धेत विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक कौशल्य सादरीकरण करण्याच्या विविध प्रकारच्या 17 स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी विजेत्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, स्मृतिचिन्ह व सहभाग प्रमाणपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले होते.